नमस्कार मित्रांनो, तर Kalavati Motors YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलो आहे ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी WAGNOR मॉडेल दोन हजार चौदाचं आहे. गाडी ग्रे कलरमध्ये, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी फर्स्ट ओनरमध्ये आणि गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते एकदम कमी म्हणजे त्रेपन्न हजार ओरिजिनल शोरूम हिस्ट्री गाडी चाललेली आहे. गाडी कुठेही ॲक्सिडेंट वगैरे झाली नाही, कुठेही रस्टिंग वगैरे नाही, कोणताही गाडीचा पीस चेंज नाही. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये पूर्णपणे तुम्हाला या गाडीची माहिती देणार आहे. या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण ऑल महाराष्ट्र करून देणार आहे त्याची पण तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे. त्यामुळं एकदम शॉर्ट व्हिडिओ आहे, चार ते पाच मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करून बघू नका, जेणेकरून तुम्हाला अधुरी माहिती मिळणार नाही, मला वारंवार फोन करण्याची गरज येणार नाही. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला टाकणार आहे ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. तिचा जो नंबर आहे एम एच बारा के जे पंच्याहत्तर पंच्याण्णव नंबरची गाडी आहे, मारुती सुझुकी WAGNOR मॉडेल दोन हजार चौदा, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो फुल चालू आहे. गाडीचे जे टायर आहे सर्व टायर सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये, घेऊन सध्या तरी एकही टायरचा तुम्हाला खर्च नाही आहे. गाडी पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये, company fitted C N G आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. ही साईड तर तुम्ही आता बघितलेलीच आहे, कुठेही टचअप वगैरे नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचं जे व्हॅरेंट आहे तर ते एल एक्स I variant आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा जो यूज आहे तो एकदम व्यवस्थित झालेला आहे, कारण की गाडीचे जे किलोमीटर आहे तर ते शोरूम हिस्ट्रीला त्रेपन्न हजार किलोमीटर चाललेली आहे. Company fitted C N G आहे, पाहू शकताय तुम्ही एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. एकदम नॉर्मल असे स्क्रॅचेस आहे, म्हणजे ते दिसून पण येत नाही जास्त करून. गाडीचे जे टायर आहे या साईडचे पण ते पण सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीला घेऊन सध्या तरी एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. एकदम असं टॉप कंडिशनमध्ये असं इंटेरियर आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकता, एकदम असं चांगलं असं कुशन दिलेलं आहे, मॅचिंग कुशन केलेलं आहे, स्टेअरिंग कवर एकदम मॅचिंग मॅचिंग केलेलं आहे, सीट कवर पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. घेऊन एकही रुपया तुम्हाला सध्या तरी खर्च करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीचे जे किलोमीटर झाले ते त्रेपन्न हजार किलोमीटर झाले. गाडीला म्युझिक सिस्टम पण दिलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. एकदम अशी चांगली कंडिशनमध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदम क्लीन अशी गाडी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे company fitted C N G पाहू शकताय तुम्ही, company fitted C N G kit आहे.
एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये इंटेरियर पाहू शकताय तुम्ही. कुठेही सडलेलं वगैरे नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग रस्टिंग वगैरे नाही गाडीला. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. एकदम असं टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे. घेऊन एकही रुपये कुशनला खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीला company fitted C N G kit बसवलेलं आहे, कंपनी फिटेड आहे. टँकची जी कॅपॅसिटी तर ती दहा किलोची टँकची कॅपॅसिटी आहे. साडेसात ते आठ किलोपर्यंत आरामशीर गाडीमध्ये गॅस बसतो. गाडीला जे मायलेज मिळणार आहे तुम्हाला तर ते एक किलोला कमीत कमी तीस ते बत्तीस किलोमीटर पर के जीला ॲव्हरेज मिळणार आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. गाडीला कोणत्याही प्रकारचं काम नाही आहे. इंजिनमध्ये एकही रुपयाचं काम नाही, सस्पेन्शनमध्ये पण एकही रुपयाचं काम नाही. घेऊन फक्त गाडी चालवणे. इंजिनची जी कंडिशन आहे ती पण तुम्हाला दाखवतो. एकदम असं चांगल्या कंडिशनमध्ये इंजिन आहे. गाडीचा ॲप्रॉन तुम्ही पाहू शकता, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही. इंजिनची कंडिशन तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये इंजिन आहे. सर्व्हिसिंग आत्ताच रिसेंटली सर्व्हिसिंग पण झालेली आहे. घेऊन तुम्हाला सर्व्हिसिंगचाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीचा जो ए सी वगैरे तो एकदम पॉवरफुल असा ए सी आहे. गाडीला एक साईड कंपनीची बॅटरी, वॉरंटीमध्ये बॅटरी आहे. सेकंड साईड तुम्ही ॲप्रॉन पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कोणताही शॉकअप्सर वगैरे बदललेलं नाही. चारही शॉकअप्सर एकदम कंपनी कंपनी आहे, कुठेही लिकेज वगैरे नाही. गाडीला ज्या लाईट दिलेल्या आहेत ते पण तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये लाईट आहे. घेऊन लाईटलाही तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. दोन हजार चौदा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर तीन लाख सत्तर हजार आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर तीन लाखापर्यंत आपण लोन उपलब्ध करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. म्हणजे घेऊन तुम्हाला एकही रुपया सध्या तरी खर्च करण्याची गरज येणार नाही या गाडीमध्ये मित्रांनो. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरनेस दिलेला आहे तो एकशे साठ ते एकशे पासष्ट एम एमच्या आसपास गाव गाडीचा ग्राउंड क्लिअरनेस आहे. घेऊन सध्या तरी तुम्हाला एकही रुपया खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीचा जो टॉप वगैरे तो पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता पण नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. लवकरात लवकर ऑफरचा फायदा उठवा मित्रांनो. जर तुम्हाला गाडी घ्यायची नसेल तर तुमच्या परिवारामध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये जर कोणाला गाडी घ्यायची असेल तर हा व्हिडिओ त्याला शेअर करा, जेणेकरून त्याच्या बजेटची त्याला ही गाडी मिळून जाणार आहे. आजचा व्हिडिओमध्ये पूर्णपणे या गाडीची तुम्हाला माहिती दिलेली आहे. या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी होणार आहे त्याची पण पूर्ण माहिती दिलेली आहे. संगमनेरला आल्यानंतर तुम्हाला आमचा जो लोणी रोड आहे त्या लोणी रोडला खेटून पुणे बायपास आहे, त्या पुणे बायपासलाच खेटून KALAVATI MOTORS या नावाने वाहन बाजार आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.